शेतकऱ्यांची karjmafi तसेच नमो शेतकरी योजनेसंदर्भात एक अत्यंत महत्त्वाची बातमी आलेली आहे. तरी शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारी नवीन शेती निगडीत अपडेट सर्वात अगोदर पाहायला मिळेल. कोल्हापुरातील 16,000 शेतकरी महापूर अतिवृष्टीने झालेल्या नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेत. हो शेतकरी मित्रांनो, कोल्हापूरमध्ये 16,000 शेतकऱ्यांचे महापूर व अतिवृष्टीने बहुतांश नुकसान झाले होते. मात्र महाराष्ट्र शासनाकडून अजून देखील त्या 16,000 शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात आलेली नाही. सोयाबीन खरेदीला 31 जानेवारीपर्यंत पुन्हा मुदतवाढ, शेतकऱ्यांसाठी दिलासा. राज्यात बारदाण्याअभावी ठप्प झालेली सोयाबीन खरेदीची मुदत 12 जानेवारी रोजी संपली असली तरी पुन्हा एकदा केंद्र सरकारने 31 जानेवारीपर्यंत खरेदीस मुदतवाढ दिलेली आहे. कापसाचा बाजारामुळे शेतकरी मेटाकुटीला, हमीभावापेक्षाही मिळतोय कमी भाव. देशातील बाजारात सध्या कापसाचे भाव दबावातच आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात वाढलेला पुरवठा आणि कमी मागणी याचा दबाव बाजारावर दिसत आहे. त्यामुळे कापसाच्या बाजारामुळे शेतकरी हा मेटाकुटीला आलेला आहे. धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 46,83,000 रुपयांची मदत. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या दृष्टीने राज्य शासनाने महत्त्वपूर्ण पाऊल उचललेले आहे आणि धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तब्बल 46,83,000 रुपयांची मदत देण्यात येणार आहे. निकषात न बसणाऱ्या लाडक्या बहिणींनो, स्वतःहून माघार घ्या, पैसे भरा. महिला बाल कल्याणची सूचना. ज्या महिला योजनेच्या निकषात बसत नाहीत त्यांनी स्वतःहून आपले नाव मागे घ्यावे, अन्यथा दंडासह रक्कम वसुली केली जाईल, असे वक्तव्य माजी मंत्री छगन भुजबळ यांनी रविवारी केले होते. त्यामुळे लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांमध्ये गडबड आहे. महावितरण विरोधात शेतकरी आक्रमक. सुरळीत वीज पुरवठ्यासाठी तुळजापूर कार्यकारी अभियंत्यांची घेराव. कंत्राटी वायरमन बदली करून कायमस्वरूपी वायरमन मिळावा, तसेच सुरळीत वीज पुरवठ्याची मागणी करीत तुळजापूर तालुक्यातील ढेकरी, शिरढोण, अमृतवाडी, मसला खू परिसरातील जवळपास 100-150 शेतकऱ्यांनी सोमवारी महावितरण कार्यालयावर गेले. अतिवृष्टी बाधित हजारो शेतकरी अनुदानापासून वंचित राहण्याची शक्यता. सप्टेंबर 2024 मध्ये झालेल्या अतिवृष्टीत शेतकऱ्यांच्या पिकाचे प्रचंड नुकसान झाल्याच्या पार्श्वभूमीवर शासनाने नुकसान भरपाईपोटी अनुदान वर्ग केले, परंतु तलाठी स्तरावर लापरवाही झाल्याने DBT प्रणालीद्वारे आजही शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा झालेली नाही. कांदा चाळींची संख्या वाढवा मुख्यमंत्री. समृद्धी महामार्गालगत ॲग्रो हब उभारणीला वेग येणार. सह्याद्री अतिथीगृह येथे पणन विभागाकडून 100 दिवसात करण्यात येणारी कामाचा आढावा फडवणीस यांनी घेतलेला असून त्यावेळी पणन विभागाच्या वतीने नजीकच्या काळात हाती घेण्यात येणाऱ्या योजनांची माहिती देण्यात आलेली आहे. ढगाळ वातावरणामुळे CCIची कापूस खरेदी बंद. शेतकरी नेमका कापूस आता विक्री करणार तरी कोठे? 2 दिवसांपासून जिल्ह्यात ढगाळ वातावरण निर्माण झाल्याने जागेअभावी तात्पुरती कापूस खरेदी बंद करण्यात आलेली आहे. त्यामुळे अनेक गरजू शेतकऱ्यांना कापूस विकायचा आहे, मात्र ते नेमके आता कापूस कुठे विक्री करणार याचा प्रश्न आहे. सोयाबीन खरेदीला पुन्हा 31 जानेवारीपर्यंत मुदतवाढ. केंद्रीय कृषी मंत्र्यांचे पणन महासंघाला पत्र. राज्यात बारदाण्याअभावी ठप्प झालेली सोयाबीन खरेदीची मुदत 12 जानेवारी रोजी संपली असली तरी पुन्हा एकदा केंद्र सरकारने 31 जानेवारीपर्यंत खरेदीस मुदतवाढ दिलेली आहे. सोयाबीन खरेदीसाठी कायमस्वरूपी यंत्रणा उभारा असे देखील सांगण्यात आले आहे. लासलगावला कांदा लिलाव पाडले बंद. शेतकरी आक्रमक. कांद्यावरील 20% निर्यात शुल्क हटवण्याची मागणी. गेल्या महिन्याभरापासून कांदा दरातील घसरण सुरूच असून सरासरी दर 1400 रुपयांपर्यंत खाली आल्याने दर सुधारण्यासाठी केंद्राने कांद्यावरील 20% निर्यात शुल्क हटवण्याची मागणीसाठी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटने आक्रमक झाली आहे. ई पीक पाहणी केली का? अन्यथा पीक विम्यासाठी येईल अडचण. 16% पिकांची ऑनलाईन नोंदणी. शेतकरी स्तरावर 15 जानेवारीपर्यंत मुदत. गाव नमुना 12वर होईल नोंद. शेतकरी मित्रांनो, आज ही शेवटची तारीख आहे. जर तुम्ही ई पीक पाहणी केलेली नसेल तर तुम्हाला नुकसान भरपाईसाठी मिळणारी मदतीत अडचण येऊ शकते. शेतकऱ्यांची चियाला पसंती. 3500 हेक्टरवर पेरणी. कृषी विभागाच्या नियोजनात नसतानाही पेरणी क्षेत्रात वाढ. रब्बी हंगामातील गहू हरभऱ्याला पर्याय म्हणून जिल्ह्यातील शेतकरी आता चिया पिकाकडे वळू लागले आहेत. शेतकऱ्यांनी यंदा चिया पिकाला पसंती दिली असून कृषी विभागाच्या नियोजनात नसतानाही तब्बल 3608 हेक्टरवर पेरणी झाली.
कुंभमेळ्यामुळे केळीस उठाव, दरात किंचित सुधारणा, काढणीला गती. खानदेशात पिळगाबाग किंवा खोडवा केळी पिकात काढणी सुरू झालेली आहे. कुंभमेळ्यानिमित्त केळीला मागणी असून दरात क्विंटल मागे किंचित सुधारणा झालेली आहे. सध्या कमाल 1700 व किमान 1300 रुपये प्रति क्विंटलचा दर केळीस मिळत आहे. त्यामुळे काढणीला वेग लागला आहे. महायुतीच्या जाहीरनाम्यात कर्जमाफीचं आश्वासन, पण खरंच karjmafi मिळणार का? अजित पवारांच्या वक्तव्यानंतर शेतकरी संभ्रमात. महायुतीनं शेतकऱ्यांची karjmafi करण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र नवीन सरकार स्थापन होऊन एक महिना उलटून गेला तरी अद्याप याबाबत कोणताही निर्णय झालेला नाही. आता शेतकऱ्यांचे कर्जमाफीकडे लक्ष आहे. अतिवृष्टी अनुदानासाठी ई-केवायसी करून घ्या, तहसीलदार किशोर यादव यांची माहिती. ज्या शेतकऱ्यांना अतिवृष्टी व अनुदान पाहिजे असेल त्या शेतकऱ्यांना ई-केवायसी करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. ई-केवायसी जर केली नाही तर त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी अनुदानाचे पैसे वर्ग केले जाणार नाहीत. शेतकऱ्यांची मागणी, उन्हाळी पिकांच्या आवर्तनात वाढ करा. रब्बी पिकांकरिता मागणी नसल्याने आवर्तन लांबले. कालवा सल्लागार समितीच्या बैठकीत रब्बी पिकांसाठी 2 आवर्तन सोडण्याचा निर्णय झाला असून 20 डिसेंबर 2024 ते 8 जानेवारी 2000 पर्यंत पहिले आवर्तन होते, तर 23 जानेवारी ते 11 फेब्रुवारी 2025 मध्ये दुसरे. तुरीचा दर 6000 ते 7800 रुपयांनी कोसळला. सोयाबीन 3700 ते 4100 रुपयापर्यंत आले. शेतमालाच्या दरात घसरण. सोयाबीन, तूर, कापूस असा कोणताही शेतमाल बाजारात विक्रीसाठी आला की त्याचे दर कोसळतात. गत 1.5 ते 2 महिन्यापूर्वी तुरीला 10,500 रुपयांचा भाव होता, मात्र तो आता कमी झाला. कांदा निर्यात शुल्क हटवण्यासाठी लालच गावी, लिलाव पाडले बंद. दरात आता कांद्याच्या दरात घसरण सुरूच आहे. मागणीची दखल न घेतल्यास राज्यव्यापी रस्ता व रेल रोको होणार. आवक वाढली, सरासरी भाव 1825 रुपये प्रति क्विंटल. तर केंद्र सरकारने कांद्यावरील लागू केलेले 20% निर्यात शुल्क तत्काल रद्द करून 0% करावे या मुद्द्यावर आंदोलन केले जात आहे. कंत्राटी अभियंत्यांवर रोष, आयुक्तांकडे नागरिकांनी मांडले वास्तव. रमाई आवास घरकुल योजनेत गैरप्रकार, यादीत बोगस लाभार्थी असल्याने यंदा 2000 घरकुलांची उद्दिष्टे होती. आयुक्तांचे आश्वासन, ठिय्या आंदोलन मागे. तर 15 वर्षातील रमाई आवास योजनेचे लेखाजोखा. अनुसूचित जाती व वर्गातील नागरिकांचे हक्काचे पक्के घर निर्माण व्हावे यासाठी रमाई आवास योजना होते.